खासदार रामदास आठवले साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा, खासदार रामदास आठवले साहेबांचा, खासदार रामदास आठवले साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर.
आणि शपथविधी घेतलेला आहे, काय सांगाल आठवले गटाचं माव?
आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा दलिताचे देशाचे लोकनेते खासदार रामदास आठवले साहेब यांचा आज मंत्री म्हणून या ठिकाणी शपथविधी, भारताचे मंत्री म्हणून ल सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी शपथविधी झालेला आहे. तेव्हा देशातील तमाम आंबेडकरवादी आणि बौद्ध त तसेच उपेक्षित लोकांच्या गरिबाचा आवाज पुन्हा एकदा भारताच्या संसदेमध्ये म मंत्री या नात्यानं या ठिकाणी शपथीच्या माध्यमातून घुमतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जेवढे चळवळी भारतामध्ये झालेले आहेत त्याच पद्धतीनं रामदास आठवले साहेब यांनी देशातल्या केंद्रबिंदू दलित माणूस, गरीब माणूस म्हणून या ठिकाणी संघर्ष करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्याच कामाची पावती म्हणून या ठिकाणी मोदी सरकारमध्ये खासदार रामदासजी आठवले साहेब यांना मंत्री म्हणून घेतलेला आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी दलित समाजाच्या वतीनं आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला या ठिकाणी मानवंदना देऊन या ठिकाणी पेढे वाट वाटून या ठिकाणी जल्लोष करण्याचं काम केलेलं आहे.